Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त महिला लेझीम सोहळा. मिरजेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समितीच्या मार्फत मिरज शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त जयंती उत्सव समितीकडून पारंपरिक वाद्यांना पसंती देत महिला लेझीम पथकाचा खेळ मिरजेतील महालक्ष्मी चौकात दाखवण्यात आला. हा खेळ पाहण्यासाठी मिरजकर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मिरज शहरात विविध ठिकाणी आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अनेक सामाजिक उपक्रम राबवून अनेकांनी ही जयंती साजरी केली.
आज दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या वतीने उत्साहात पार पडण्यात आलेली आहे. यावेळी दरवर्षीप्रमाणे अण्णाभाऊ साठे यांचे 15 बाय 30 अर्ध कमान उभे करून तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून गेल्या वर्षीप्रमाणेच लेझिम व महिलांचा हलगी व महिलांच्या लेझिम पथकाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. याबाबत मी सर्व नागरिकांचे आभार मानतो. तसेच पोलीस प्रशासन, महापालिका व सर्व पत्रकार बांधव यांचे पण आभार मानतो. आणि या समितीमध्ये असणारे आमचे उमाजी लोंढे, वैभव लोंढे, परत डीजे आवळे, मौला कुरणे, तसेच मान्यवर उपायुक्त मॅडम, पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रासकर साहेब, तसेच अन्य अधिकारी व कर्मचाऱ्यांचे आम्ही आभार मानतो.